नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावती आलेल्या आहेत. बघा सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अशातच आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची पावती आलेली. बघा आज तीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे सेलू येथील कापूस बाजारभाव. बघा सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणीच बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो सेलू येथे जास्तीत जास्त दर राहिलेला आहे सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. सरासरी दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. रेंटच नो क्वालिटीला दर आहे कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल.